आज आम्ही चाललोय farmhouse वर. आमच्या मामाची आहे anniversary. सो आम्ही चाललो आता farmhouse वर. इबा आमची दोन माणसं, इबा आमची मामी. मामी, आम्ही चाललो आता फिरायला. इबा आमची आई आणि बाबा. सगळे सामान होतं सामान. इबा सगळे सामान होतं ना या. आईच इबा तयार झालं स्विमिंग पूल जावाला. नवीन कपडे घेतले नाही स्विमिंग पूल जावाला. चला चला, केक नाही डायरेक्ट. <laughs> यो हारलेला आहे. हाय गाईस, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे farmhouse वर. आमच्या मामाची आहे anniversary. सो आम्ही चाललो आता farmhouse वर. तर farmhouse चं लोकेशन मला काय माहिती नाही एवढं एक्झॅक्ट. तर बघू तिकडे गेल्यावरती समजेल एक्झॅक्ट लोकेशन काय आहे नक्की ते. तर चला आपण पहिला आता मामांच्या घरी जाऊ. तर इथं तयारी चालू आहे. पिशव्या बिशव्या घेऊ मस्त की गाडी भरू आणि मग निघू. तर चला पहिला आपण मामांच्या घरी जाऊ. इबा आमची दोन माणसं, इबा आमची मामी. मामी, आम्ही चाललो आता फिरायला. इबा आमची आई आणि बाबा. आईला आई हात करायचा. बाबा चला आम्ही चाललो आता. ह्यो आमचा भाऊस, तो आता गाडी चालवणार आहे.
खाशील का पिशील?
<laughs> गाईज बॅगी बांधतान, बॅगी बॅगी बांधतान बॅगी. यो बा हापापलाय, घाम सुटायला, घाम सुटलाय, मजबूत मजबूत घाम सुटलाय. यो बा भाऊजी बा, भाऊजी बा. आणि आमचा मामा आणि आमची मामी बघताय. <laughs> आणि मामी परत एकदा मामी आले. <laughs> काहीतरी बोल आता. आपण चाललोय farmhouse. कसं वाटतंय? चांगलं वाटतंय का?
हो, भारी.
फुल मजा करायची ना?
फुल मजा, एन्जॉय.
चला आपण आता तयार जाऊ. आता पहिला तयारी चालू आहे आपली. गाईज आता आम्ही निघालो मस्त गाडीत बसून. आमचे पब्लिक बसले सगळे माग. हे बघ, हा आमचा होल्डर. याला ओळखत असाल तुम्ही, नसेल ओळखत तर आता ओळख करून देतो तुमची मस्त की. लास्ट पोरे लास्ट. चला आपण आता मम्मी आपली मम्मीला आपण घेऊ आता. जर जागा असेल तर आपल्या गाडीत, नाही तर मग दुसऱ्या गाडीत. चला मी पोचलेलो आहे. एवढं सामान होतं, सगळे सामान होतं, सगळे सामान होतं सामान. हे बघ, सगळे सामान होतं ना या.
सगळे सामान होता ना इथं मस्त आहे की. जरा फार्म जरा जरा लांब आहे, तिकडं दिसतंय बा, जरा लांब आहे इथून जरा. तिथे गाडी काय पोचणार नाही कारण पाऊस पडला तो चिखल आहे रोडला, त्यामुळं बघू. सगळे सगळे सामान उतरवतात मस्त की. ही बघ कशी मामी बघ सामान उतरवत आहे, दोन दोन पिशा घेऊन चालल्यान.
हाय, farmhouse पोचले आता. चिकन मटणाची तयारी चालू होईल आता.
पाम आता आता चालू होईल, आपण आता जेवण म्हणा घेऊ.
हो.
हे बघ सगळी बॅगी बिगी उतरवतात. हे बघ मामा आमचा, ही anniversary आहे भाई यांची, यांची anniversary आहे आज.
वर्षाने आहे, उद्याला पार्टीला या सगळ्यांनी.
आज रात्री farmhouse मजा आपण करू 12 वाजता.
ओके.
हे बघ, हे बघ सामान उतरवतात सामान. हे बघ मामा बघ डान्स दिसतं आपला ही. <laughs> Full enjoy.
Full enjoy.
यो बा होल्डर बा आज फुल मजा करायला वाटतं. दोन दोन बॅग घेतल्या नाही. गाईच फार्म हाऊसची एंट्री बघा, भारी दिसतंय. चला आपण एंट्री भारी दिसतोय, बघू आपण पुढून कसं कसं आहे. हे बघ इथं स्विमिंग पूल आहे आणि इथं एंट्री ही बघ काय आहे. हे बघ गाईज फणस दिसतं, फणस तुम्हाला येऊन लायला या मस्त आहे की आहे farmhouse आहे बघा. एरिया पण भारी वाटतंय, मस्त आहे की. यांची प्लॅनिंग चालू आहे, यांची जेवणाची प्लॅनिंग चालू आहे, यांची जेवणाची प्लॅनिंग. हे बघ कोलब्या साफ करतान, कोलब्या कोलब्या साफ करतान, कोलब्या
कोलबी या या खायला. anniversary आहे उद्या आमची, आताच पार्टी.
कोलब्या साफ करून ठेवतान. नाही हे बघ यो चालला पहिलाच,
काय बोलू?
काहीतरी बोल.
काय, आम्ही फार्महाऊसवर आलोय.
हे बघ कांदा साफ करताय, कांदा कांदा साफ करतान. हा गाईज हे बघा फुल पार्टी चालू आहे, जंगी पार्टी मामाकडची. येवा येवा काय येवा काय येवा कडक मध्ये. यो बाय काय मित्र तू आता
नो ड्रिंक. थांब रे प्रथम. हे प्रथम.
ये बा पप्पा बा
Chess LP mile anniversary my भाऊजी
<laughs> anniversary.
Enjoy your life.
<laughs>
आम हमारे बगीचे का आम.
गाईज हे बघ तयार झालं स्विमिंग पूल जावाला, नवीन कपडे घेतले नाही स्विमिंग पूल जावाला. इथे इकडे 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 तू इकडे मला इकडे. कुठं आलीस, कुठं आली? पवाला कशी पावशील, कशी पावशील, कशी पावशील? हा येतो येतो, बाय.
काय जबा काय साफ करतान गाजर, काकडी, लिंबू. लकवा.
चला चला.
कया?
हिवाळा.
मला काय लावायचा? अंगदुवाला, अंगदुवाला स्विमिंग पूल मध्ये स्विमिंग करायला. ए लकवा.
हात पकड टायरला, हात पकड.
ये ये.
ये. ओ my God.
ए, गाडला का ए? ए, गाडला खाली ए.
हे गाडी लगाव.
ऐसा बॉक्स होता आपला. ए!
In the mix.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस झाला, फिर फिर करे बदनाचा वारा गेला. भिजली पाने वेली आसमंत हा, अंगी फुलनी आला रे वसंत हा. भिजली पाने वेली आसमंत हा, अंगी फुलनी आला रे वसंत हा. प्रीत जली भिजनी तू येना, अलगद मज हृदयासी येना, येना सजना येना निशाणा.
गाईस, मस्त आता जेवायला घेतलाय सगळे.
कोणत्या म्हणतो?
बाबा.
चार.
जेवाला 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 जेवाला. ओ बघ कैसा बसलाय जेवाला. <laughs> जेवाला जेवाला. मस्त की कोलबी गेले, कोलबी बघ कोलबी.
मग काय कांदा?
यान काय रे, काय आहे? मटन.
गाईज, इथं सँडविच तयारी चालू आहे. सँडविचची तयारी करताना सगळी.
या खायला.
सँडविच सँडविच तो सँडविच.
सँडविच.
हिचा सँडविच तुम्हाला दाखवला असता मी, पण जरा लेट झालो, जरा मोबाईल चार्ज नव्हते माझ्या, नाही तर तुम्हाला सँडविच दाखवला असता कसा गेला तो.
बटाटे.
<laughs> हे बघ भाऊजी बघ. <laughs>
सँडविच खायला या. कोण खाणार सँडविच? सँडविच खा.
हा हे बघ वाईट वाईट.
आम्ही सँडविच बनवत आहे.
पवी पिऊ हात कर, हाय कर हाय, पिऊ हाय कर हाय, पिऊ
हाय बोल, हाय. हे हाय हाय बोल, हाय गाई,
नकली साप, नकली
काय हाय.
हाय गाई बोल.
साप, नकली साप दाखव.
साप दाखव त्यांना, साप दाखव.
कुठं सँडविच? सँडविच तयार झालंय बघ, सँडविच तयार झालेले आहेत मस्त की.
या खायला.
आता मस्त खायचं. आता अजून टेस्ट नाही केली, टेस्ट केल्यावर समजेल.
खूप छान झाले आहेत. माझ्या जाऊबाईने बनवले आहेत.
जाऊ वाईने बनवल्यात, या मामीने बनवल्यात.
बोल, बोला सँडविच खायला या. आम्ही सँडविच बनवायचं बोलायचं. हा, आणि खायला पण या.
<laughs> चला आता उचला एक एक
या बघा सँडविच. फोटो काढायचा फोटो.
एक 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 उचला.
काय ठेव मी फोटो काढ.
सो गाईज, आता आम्ही आलतो केक घ्यायला. केक घेतला मस्तपैकी, ऑनलाईन ऑर्डर केलता. आता मस्तपैकी जाऊ आणि रात्री 12 वाजता मस्त केक कटिंग करू. मामा मामीची anniversary आहे. सो चला. काहीच farmhouse ची लाईटिंग बघू शकता, नाईट व्यू कसा भारी वाटतंय. फुल डेकोरेट केला भाई farmhouse ला. हे बघा इथं फुल भारी लाईटिंग, फुल लाईटिंग आहे. आणि इथं चाललंय यांचा उनो, उनो खेळतात. आणि हे बघ, हे बघ इथे खेळताना आहे, हा हे उनो खेळताना.
या मोठा डाव झाला.
नाईट लाईट, नाईट लाईट एकदम कडक.
केक आणला केक, हवा केक.
केक आणला.
केक आणला केक.
केक आमच्या.
या बघ झोपल्यान बघ, या बघ, या बघ झोपल्यान बघ.
हे बघा भात.
आरा पडले आरा.
बिर्याणी बनवायची आहे.
बिर्याणी बनवणार आता, बिर्याणी बिर्याणी चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणी बनवणार चिकन बिर्याणी.
सुकाला.
इवा मॅक्सी व मॅक्सी मॅन. गाईच तयार झालेले मस्त आहे की. Anniversary ची तयारी झालेली आहे मस्त आहे की. हे बघ.
हल्दीची तयारी संपलेली आहे, तर लग्नाची तयारी चालू आहे.
आता फक्त केक आणायचा इथं फक्त. आणि मंडळी आमची वाट बघतात.
Anniversary ची तयारी.
आणि Anniversary ला फक्त माणूस एकटाच आलेला आहे, बायको काय अजून आली नाही. बायको कधी येईल काय माहिती.
आणायला गेल्या जाऊबाई.
नवरदेव एकटाच आलेला आहे.
नवरदेवाला बहिणीने आणून ठेवलं आहे.
हा.
आता जाऊबाई आणायला गेले जाऊबाईला, थांबा जरा येतात.
तयारी चालू आहे मेकअप.
तयार झालं आहे, तयार झाली नवरीची, नवरीची तयार चालू आहे.
नवरीची तयारी चालू आहे.
ट्रेनचा आवाज आलाय.
गाईच केक रेडी आहे केक.
बोल आमच्या मामाचा.
आमच्या मामा मामीचा Anniversary चा केक रेडी आहे. ये बघ.
पब्लिक बसली आहे.
इथं नवरदेव आणि नवरदेव नवरदेवी
नवरदेवी नाही, नवरी.
बसलेले आहेत मस्त आहे की पद्धतशीर. किती वाजले माहिती आहे आता?
2 मिनिटात जा.
हे बघ, 2 मिनिटं बाकी आहेत, 2 मिनिटं. काय जा बघा मस्त की दोघं जण उठली, दोघं पण उठलेले मस्त की.
ए, हात पकडून जावा.
ए,
हे मामा पातळ बघ मग, मी नाही जातो ते इथून मग. तुला लाजतंय बघ. यायची कशी?
ए थांब, ए थांब, ए थांब, थांब, ए थांब, चालू होते अजून, थांब आहे अजून 1 मिनिट बाकी आहे.
ए, रुको रुको.
जाय बर, जा पटकन जा.
मध्ये नाही आता.
हा मी सांगेन तो
गाणी वाजला का स्टार्ट?
राहू दे, राहू दे, राहू दे.
ते कुत्रं बघ कसं.
वाट बघता बाई, वाट बघताय बघ.
टेबला बसलं.
त्याच्यावर बसतात ते.
ते पण राहिलं ना, ते पण राहिलं बर्थडेला. बर्थडे आहे ना तुमचा म्हणून.
टेबलवरच बसले.
थांब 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 थांब, स्टार्ट.
Happy
आवाज नाही.
तो नाही तो मोठा मोठा मधला. चला चला, केक नाही डायरेक्ट.
हे हाऊ संपत नको जास्त. खाणार नाही सगळ्यांचा.
जात आता.
नाही बोलता मला. विवेकला जा भाऊ.
विवेकला जे बोलतो मामी बघ.
अरे फुगा फुटला.
आमची
हे बघ सिसो खेळता सिसो. दोघी बारक्या वाल्या बारक्या
बाबा झाड पकडले.
या बघ दोघी बारक्या वाल्या बारक्या वाल्या.
खूप मजा येते लहानपणाच्या
हे बघ मामा फोटो काढतोय या धाराला बघून. मामा धारा झोपली. यो बघ कसा केक खातोय एकटाच, एकटाच केक खातोय भाई. यो बघ स्वतःच्या anniversary स्वतः केक खातोय.
The next day.
गाई संगीत खुर्ची खेळतात, संगीत खुर्ची.
आम्ही संगीत खुर्ची खेळतोय.
चला चला.
हे करा चालू का? हे चालू करायचं का? स्टार्ट. नाचा नाचा नाचा, ए नाचा नाचा. वहिला वहिला, दुसरा दुसरा दुसरा. यो हारलेला आहे, हार रिंगलेला आहे यो.
ए, नाचा ए, नाचा ए, नाचा. ए. चला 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 चला, लांब कर, लांब कर, लांब कर, खुर्च्या लांब करा. अरे अरे, ऍड लागले, ऍड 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 लागले, ऍड ऍड लागले, ऍड लागले, ऍड लागले, ऍड ऍड लागले, ऍड ऍड. ए, परत परत परत, ऍड लागले, ऍड लागले, ऍड. ए मिताली, मिताली.
नाही रे,
ए. ए.
मामी आउट, मामी आउट.
तुम्ही चिटिंग केली सेम टू सेम. नाही तर मी आज रेस
मी माझी खुर्ची लांब ठेवताना मग जवळच बोललं यायचं ठेवताय चालायला समजलं का तर एक्यानंच बोलतो.
ए एकच ठेव, एकच ठेव, एकच ठेव, एकच राहू दे, एकच राहू दे ती.
ए ही बघ, ही खुर्ची मेन आहे, ही खुर्ची मेन आहे.
त्याच्यावर नाही बसा
ही चवल आहे. हा.
ए नाचा नाचा नाचा. सो गाईज, आता मी तयार झालो मस्त की बघा.
आपण चाललो ना.
आता वाजवायला आता मस्त आहे की. आता जरा मी इथून अर्धीच अर्धीच ट्रिप केले यांच्याबरोबर, आपल्या family बरोबर अर्धीच ट्रिप केले.
हे चार्जर बिर्जर सगळं घ्या. आज तिथं बघा कोपऱ्यात.
आता काय मला जायचं, मला कॉल आहे म्हणून आता तो मी चाललो वाजवायला बँड वाजवायला.
तिथंच वरतीच.
सो चला आता यांना इथंच एंड करतो यांच्याबरोबर. तर चला हे बघ आमच्यासाठी चला bye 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 bye.
Bye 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 bye.
धन्यवाद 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 धन्यवाद. चला बाय बाय.